पिंपळनेरमध्ये साखरपुड्याची वरात थेट विवाहात, साधेपणाचा सामाजिक संदेश. धुळे, दिनांक 16 डिसेंबर 2025 मंगळवार रोजी पिंपळनेर येथे एक आश्चर्यकारक आणि प्रेरणादायी घटना घडली. मालेगाव येथील माजिद शाह अजित शाह यांच्या कुटुंबाकडून आलेली साखरपुड्याची वरात पिंपळनेरमध्ये आली असता परस्पर संमतीने साखरपुड्याऐवजी थेट विवाह निकाह पार पडला. यावेळी वधू मुस्कान शाह निसार शाह, राहणार पिंपळनेर, हिच्याशी साधेपणाने विवाह संपन्न झाला. शाह बिरादरीतील ज्येष्ठ व पदाधिकाऱ्यांनी सांगितले की सध्याच्या महागाईच्या काळात उगाच खर्च टाळणे अत्यंत आवश्यक आहे. मोठमोठे विवाह सोहळे, भव्य जेवणावळी व जडजवाहीर हुंडा देणे समाजहिताचे नाही. पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी साधेपणाने निकाह करण्याचा आदेश दिला आहे. या शिकवणीनुसार हा निर्णय घेण्यात आला. पिंपळनेर येथे साखरपुड्याच्या प्रसंगी थेट विवाह करण्याचा हा उपक्रम छपरबंद मुस्लिम शाह फकीर सुधारक मंडळचे महाराष्ट्र अध्यक्ष हाजी मुख्तार शाह बाबूलाल शाह यांच्या विशेष प्रयत्नांतून साकार झाला. त्यांनी आपल्या संपूर्ण टीमसह शाह बिरादरीची सामाजिक जबाबदारी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडली. हा निर्णय संपूर्ण मुस्लिम समाजासाठी मार्गदर्शक ठरत आहे. यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष हाजी मुख्तार शाह, जिल्हाध्यक्ष अनीस शाह, शहराध्यक्ष आसिफ शाह, भोलू शाह, रफिक शाह, कार्य अध्यक्ष इस्राईल शाह उर्फ इल्लया भैया, हाजी रशीद शाह साक्री, हाजी शौकत शाह साक्री, आसिफ शाह कसारा, हमीद अण्णा, हाजी आरिफ, रफिक शाह, मुनव्वर शाह तसेच धुळे येथील इतर जबाबदार पदाधिकारी उपस्थित होते. साधेपणा, धार्मिक शिकवण आणि सामाजिक सुधारणा यांचा संदेश देणारा हा विवाह सर्वत्र कौतुकाचा विषय ठरत आहे.